पेंड्या भिजायला लागल्या गड्या इकडं मांडी तुझा आयला समजा पेंड्या बिंड्या ही केलं गड्या.
आईला फोन पण उचले नाही नेमकं पत यांनाच विचार. ओ पाहुण राम राम.
काय? हा लांब लांब.
ते अनिकेत कुठं राहतो? अनिकेत
का काय झालं?
काय नाही, ते काम हा- हप्त्याचं काम आहे जरा, हप्ता थकलाय त्यांचा.
हप्ता थकलाय?
हा.
काय नाही, तुमचा हप्ता तुम्हाला एक करा आता तुम्ही असं जावा आणि असं घुसा, तुम्हाला समजा कळून जाईल.
हा काय गाव येड बिड आहे का काय? कोणी सांगा ना. मी हस का हसताय का?
अहो अहो, एक जिथं वळवळ जास्त चालू असेल ना दुसरं काय नाही. हो का, असं सरळ जावा आणि जिथं तुम्हाला हसल्या म्हणजे एक माणूस सारखा खाली वर खाली वर करीत दिसेल ना तिथं बिंदास जावा.
खाली वर
मला हा- हा, खाली वर खाली वर म्हणजे वर शिर खाली ये, वर शिर खाली ये.
मी जातो तुमचं काय हसते, काय दात काढ, काय खाल्लंय कोणास.
गेल्यावर कळेल काय खाल्लंय काय नाही, एकदा जा.
कोण धुणं धुवायचंय काय माहिती.
हम्म चपात्या कोण करायचं काय माहिती, नुसतं आयतं माहिती गिळायला लागतं हिला.
हा, यांचं उपसाच घेतलाय सगळे कपडे मी धुवायला.
हा मग मी उक्त घेतलं काय? वा रे वा, मोठी आहे म्हणून सगळं काम मला सांगती.
हा, मग काय कराय होतंय?
करायचं ना, तो हात का पडले काय का गळून चाललेत?
चार चार चपात्या खायला येतात तेवढ्या.
हम्म तू कशी दहा दहा बारा बारा चपात्या खाते ते नाही कळत. चार चार टायमिंग साड्या बदलती, मला धुवायला लावती तिथं. मी का कोणाचं उक्त घेतलंय काय?
काय मी काय होतं?
अजिबात तसलं मला बोलायचं नाही. काही लोकांना आता सांगू नाही, उलटा पालटा करून इथं मारीन मी काही लोकांना. माझ्या डोक्यात जायचं नाही अजिबात.
हा, मी तर खा- खाली पडू पडून मारी.
हम्म इथं मार खाऊन गेला मी रिकामी, मी वर बसून बसून मारीन मग.
हा, मी जिंच्या उपटीन.
बास लय कुत्रा भुकला हाडे.
कोण काय आलंय काय नु काळ माकाड कुठलं.
हम्म ते गोर कुत्र पा कसे दाग पडले त्या कुत्र्याला, सडेल कुत्र.
हा,
ते कुत्र केव्हा ते वळवळ करते, कुत्र जाऊन आता दांडकेने मारी ती मी.
याला याला लाखवा बसलाय ते कुठं दिसतोय?
हम्म कुत्र्याला लकवाच बसत ना मग.
नाही तरी माझं काय चांगलं झालेलं कुणाला पटतंय कधी?
हा दुसऱ्यांचं चांगलं झालेलं कोणाला बघवत पण नाही.
हा, नवरा चार दिवस माझ्याकडे नाही आला तर आला बाय त्याकडे लगेच.
बरोबर आहे मग लाडाची बायको सोडून जर मोठीकडे जातो म्हणलं मग बोल नाही मला काल आणलं मग इथं.
हा ना, मग काय पहिली लाडाची नसते असं कोण म्हणलं?
तुमचं नोकरी मग राही ना बाई ना लाडानी जा ना त्याला घेऊन कुठं जायचंय तुला, मला काल सांगती.
हा, मी कुठं जाईन घेऊन?
हम्म जा ना मग घेऊन.
जावा म्हणलं बाहेर तर लगेच आडवा पाया, मला बी जायचंय बाहेर.
दोन दोन पोरं झाले अजून किती तुला लागतोय नवरा?
हा, मग देते तुझ्याकडे हवाली करून,
दे बाई मग माझ्याकडे हवाले करून.
तेवढंच राहिले आता.
कुठं जायचं म्हणलं का मध्येच येते लगे, मला पण यायचं ते दोन पिल्ले घेऊन.
मग काय सोडून येऊ का त्यांना? माझ्याच नवऱ्याची ती बी.
नुसती मला काम सांगते नंतर बडबड करायचं मग बसल्या बसल्या तिथं.
हा, ही लय शानी.
महाराणी कुठली लय शाणी, मी शाणीच आहे म्हणून शांत ऐकून घेते.
हा, आती आती शानी, आती शानी.
मग तुझेच गुण लागलेत बाई तुझ्या सोबत राहून राहून.
अगं बायानो काय चाललंय?
भजन चाललंय आई,
यायचं का कीर्तनाला?
नाही तर बसा हरिपाठ करीत आमच्या सोबत. काय चाललंय
तेवढंच राहिलंय आता.
ह्या बायाचा भुनभुन भुनभुन ऐकू ऐकू माझं डोकं खराब झाले.
झालं तुमचं?
ह्या बायाची बुनबुन ऐकू ऐकू माझे कान खराब झाले.
झालं का तुमचं? शांत बसा दोघी जणी.
मलाच नका सांगू आई, तिला सांगा.
आवाज बंद. तिला पण सांगते आवाज बंद.
आत्या
मला एक सांगा,
एक नाही दोन दोन सांगा.
स्वयंपाक को- तू शांत बस म्हणलं ना. स्वयंपाक कोण करणार आहे?
हम्म
कपडे कोण धुणार आहे? भांडे कोण घासणार आहे?
हम्म
फरशी कोण पुसणार आहे? स्वयंपाक कोण करणार आहे?
हा
धुणं धुणं कोण धुणार आहे? भांडे पडलेत भांडे, ते कोण घासणार आहे? फरशी फरशी पुसायची पडली, ती कोण पुसणार? तर तू भांडे घासणार नाही, तू स्वयंपाक करणार नाही, कपडे धुणार नाही, फरशी पुसणार नाही. मग आता काम सांगू कोणाला? काम सांगू कोणाला?
गावातल्या बायाला सांगा जाऊन.
त्या लाडकीला सांगा.
एक लाडकी होती मग दुसरी काय झक माराय करून आणायची.
हम्म शब्द पा कसले बोलती.
अय, अय. अरे काय चाललंय तुमचं? काय खेळ खेळ चाललाय काय?
बरं झालं तुम्ही आले.
काय मी बसू का पलीकडे तिकडे तोंड करून तिथे?
मी म्हणलं बाई स्वयंपाक कर, का मग तिला सांग.
काय काय बरे
तिला म्हणलं भांडे घासतं, मग तिला सांग.
अय मौन आहे काय आज? उपास आहे काय कुठला? औ तुमच्या संग बोलतोय. काही खाल्लं काय नाही नाही बोलायसाठी? तू तिचे तंगड्या इकडे कर, मी इथे करतो.
अहो काय करताय हे तुम्ही?
हा काय झालं रे यार? अवघडच झालं अरे.
हे काय, हे हा प्रश्न आहे ना, आपल्याला काय सुटणार नाही. त्यांचा नवरा आला ना ते सोडवा आणि तेच जाणो.
हा
आपलं तर काय हात टेकले बाबा यांच्या पुढं.
डॉक्टर फिक्टर सांगितलं का त्याला? ना डॉक्टर
हा तसंच असन, गोळ्या संपल्या असतील तर गोळ्याच आणायला गेला असेल.
होय.
आपण चला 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 आपण चला.
अरे
अहो चला ना.
काम सांगितलं कशी मुक्यावानी बसती लगेच घुम्यावानी.
हा लगेच बिल्ली मांजर होती.
मग तुझेच गुण लागलेत बाई मला.
हा
मग काय आहे तुझं?
हो ऐका ना, अनिकेतचं घर हेच आहे का?
काय
हा हेच आहे.
हे जरा पैशाचं काम आहे.
काय
कसले पैसे हो?
थांबा जरा, मला चेपटावतान मध्ये.
नाही.
मला काय कळतं का? पैशाचं काम आहे.
हा मग अं, किती द्यायचेत?
मग सांगा की.
द्यायचे.
हा मी मोठ मी लाडाची बर का.
अ मी मोठी आहे,
मग
मग तू मोठीच, मी
मला जास्त मला जास्त पाहिजे.
तुम्हाला
लाडाची, मला माहिती ना किती.
ए गप्प आहे तू चिचुंद्रे, तू ग बस, नाही तर दहा बडे पुडी.
तू का बस हा? तू का बस, तू सांगते नाही तर काय. ए बोट तिकडे घे, बोट तिकडे घेऊन बोलायचं.
हा हा,
थांबा,
मला द्या पैसे किती घे.
लाडात यायचं नाही जास्त.
एका एक एका एकाला सांगतो, सगळ्यां सगळ्यांकडे येणार.
हा हम्म.
हा, आता पैसे असे येते, हप्ता पैसे त्यांनी लोन घेतलेले गाडीला.
हा.
गाडी घेतली नाही का तुम्ही? हा? ओ आता नाही का इकडं तोंड करायचं? हा, असंच असतंय. हप्ता भ- भरायचा म्हणलं की सगळे तोंड फिरायचं. आणि लाज नाही वाटत काय? हप्ता बिप्ता गा- गाडी बिडी घेतली, बोंबलत हिंडत आहे नवरा संघ. हा, दोन दोन बायका केल्या त्यांनी. इथं मला एक मिळाला, हप्ता घेत बोंबलत हिंडतोय. अकल बिकल आहे का मला तरी आणि तुम्हाला तरी? हा, कोण द्यायचं हप्ता?
ए तू आकली काढतो का आमचे?
कुणाची अक्कल काढतोय?
हा, मग फिरलं कोण गाडीतून?
मी कुठं फिरले?
मला इथं हप्ता गोळा करा तुमच्या दारात यावं लागतं.
त्या त्या चिचुंद्रीलाच म्हणावं पैसे दी.
तुम्ही
ए त्या घोबड तोंडीलाच म्हणा, ती मोठी ना केव्हाची मोठी मोठी करत होती तीच फिरली, मला तर माहित पण नाही.
ए ए मोठे गोबड तोंडे पैसे देतो.
ठीक आहे, भितारलंय काय माकड तोंडाचं,
आता हे तुम्हाला गोबड तोंडे म्हणते, मी काय करू त्याला?
माकड तोंडाच्या तुझा बघ तोबाड.
ए माकड तोंडे पैसे दे.
ए कोणा माकड तोंडी म्हणता, असं तोंड लाल करीन तुझं.
ही म्हणली तशी पैसे पैसे.
तीच असेल माकड तोंडी,
हो, तुम्हीच माकड तोंडी म्हणते.
ती वाहण्यार तोंडी,
वानरा
मग ती डुक्कर तोंडी,
ती घोबाड तोंडी.
सडलेलं डांगर ते सांग तुला इथं चपटप करून करूच तर मारीन तुला मी. नादी लागू नको माया.
ए गप्प बिल्ली मांजर.
चल चल हेड.
पैसे द्या ना तुम्ही.
कुठून द्यायचे म्हणलं ना तुला, ती मोठी तिच्याकडून घे, तीच ग पार दोन दोन लेकर होय पण तर गाडीत फिरली, मी कुठून देऊ?
आणि मग कुठून म्हणजे गाडी घे. दोन लेकरं झालं, पैसे नाही द्यायचे का त्यांनी?
मग तिच्याकडे माग ना, माझ्याकडे का मागतो?
हा, हो, दोन लेकरावाले पैसे द्या.
ए ए, कोण दोन लेकरावाली?
नाही काय
मी हाय, पण तुझा काय म्हणायचा संबंध?
मग कोणी मग पैसे द्या ना, मी जातो माझं. तुमच्या दारात कशाला आलोय मी? पैसे द्या माझं.
कसले दारात पैसे? हे पैसे पिशे काय नाही तिच्याकडे बघ.
हो, तुम्ही द्या, जाऊ द्या. हा, द्या ना पैसे. ते हप्ता कोणी भरायचं?
बारकी चिचुंद्री,
एवढं मोठी गाडी दारा पुढे लावली आणि हिंडात्यात मारून चांगली मस्त पैकी नाही का?
त्या चिचुंद्रीला माग.
आणि ज्यावेळेस तुम्हाला गाडी घ्यायची त्यावेळेस कशी उद्घाटनाला सगळी ही ती नाही का, ती गाडीचा पडदा वडायला ती एक जण एक जण मागून वडते, एक जण पुढून वडते. आणि मग हप्ता कोणी भरायचं?
जो पुढून वडत होता ना त्याच्याकडे मागायचं.
कोण?
हा नाही, ज्याने मागून धरलं त्याच्याकडे मागायचं.
हा
आता मी होतो काय बघा पुढून कोण वडलं मागून वडलं काढलं म्हणजे
हम्म. मग सांगतो का का बरं तू?
हा
मला मी व्हिडिओ पाहिला होता ते आम्हाला ठेवावं लागतं ती नोंदीला.
हे बाय तू जास्त ना मोक्कार बडबड करू नको बा, माझ्या पहिले डोकं फिरेले.
हा,
कोण मी मोकार काय?
हा
तुम्ही मोकार आहे.
आता तुमचा नवरा बी मोकारी, पैसे द्या आमचे.
लय नको. अय आमच्या नवरा बोलायचा काय संबंध तुझा?
तुमचा नवरा मग एकच नवरा आहे, दोन नाही नवरा.
काय बोलायचा संबंध?
जास्त बोलायचं नाही.
मग किती बोलू?
हा.
पैसे द्या ना, मी जातो निघून माझा मी.
जा ना मग, तुला कोणी अडवलंय?
म्हणलं नाहीये.
जाणं म्हणजे काय, मला पैसे घेतल्याशिवाय जात नाही मी.
चल. बर मला सांग किती पैसे आहेत द्यायचे, किती पैसे अजून?
पाच लाख रुपये द्यायचे.
घे घे.
पाच लाखला अडीच अडीच द्या, अडीच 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 नंतर द्या.
किती हप्ता आहे? हप्ता किती?
पंधरा हजार रुपये हप्ता आहे तुम्हाला महिन्याला.
पंधरा हजार घे.
बर मला सांग अजून किती आठवडे बाकी आहेत आमचे?
अजून
लवकर सांग, टाइम नाही भाऊ मला इथं.
अजून तीन वर्ष.
घे घे.
आता मला काय, मी पैसे घ्यायला आलोय का मार खायला आलोय इथं?
तुलाच माहिती तू कशाला आलंय.
हम्म.
बरं मला एक सांग,
बरं आज मी मार खाणार पण पैसे घेऊन जाणार.
बरं मला एक सांग, घरात बाय माणूस असताना जातो का गडी माणूस असताना पण जातो? सांग सांग पटकन.
मला मला काय करायची, गडी माणसं असली बाया माणसं असली तरी.
मग मग तुला कळत नाही तर बाय माणूस बसले म्हणून कळत नाही तुला?
आज मग पैशाच्या टायमाला पैशाच्या टायमाला कसं
हप्ता मागायला आला,
अरे
काय
तू हप्ता मागायला आला कस काय?
अरे भिकारलेल्या माणसा,
तू मला सुट्टी देणार नाही.
याला मध्ये घे.
बा- बायांपाशी कस काय, बायांपाशी कस काय येतो?
आला तर आला, मध्ये बसला मध्ये बसला.
हा? तिकडं तिकडं माणसाने हात गाडी घेतली, तिथं बायांकडे पैसे मागाय येतो.
हा
लाज वाटते का तुला? लाज वाटते?
अहो नवरा कोणाचा आहे?
कुणाचा म्हणजे आमचा आहे, मग आमचा आहे आमचा.
माझा नवरा आहे काय? माझा नवरा आहे का? माझा नवरा आहे का?
मी कोण म्हणले तुझा नवरा आहे, पण घरात माणूस असताना ये ना तू.
माझं प- हे द्या ना तुम्ही
अ, ते आणि तिथेच राहतो का हो?
हा तुमचं काय
आता तुमचं काय घेतलं?
कपड्याचा हप्ता नाही अजून.
कपड्याचे हप्ते?
हम्म.
आता कपड्याचे कोण हप्ते करता?
आता द्या. अरे काय लाज वाटली पाहिजे.
अरे त्याने हप्त्यावर कपडे घेतले होते.
कपड्याचे हप्ते, गाडीचे हप्ते, हप्तेवाला आहे मी, फायनान्स वाला आहे.
हो तुम्ही कोण आहे? तो काय तो कायचा हप्ता आहे?
माझं त्यांनी ते नाही का गाडी घेतली चार चाकी, चार चाकी फोर व्हीलर पेटून दे.
कसली गाडी? गाडी पेटून देईन तुही.
हो ना ना,
तुमचे कपडे दे ना पेटून दुकान.
इथं मग आजभर हप्ता द्या.
आम्ही कुठून द्यायचे?
बाई बसन का
हप्ता मागायचा असं ना त्या बायकडे मागा.
बाई बसन
ऐका बसू नका, मध्ये लय बेकारी होती.
का बरं?
बसा तुमची करा कशी कशी करायची मग.
हा
बसा ना,
खाट चांगली आहे.
नाही बसा बसा हा हो द्या तुमचं.
बस. तर मी काय म्हणतो,
हा, किती हजाराचे कपडे येतात?
तिच्याकडे मागायचे हप्ते मी आता सांगून ठेवतो, माझ्या नादी लागायचं नाही अजिबात.
किती हजाराचे कपडे आहेत म्हणलं मी?
तीन साड्या सात ड्रेस
हा, किती हजारात झाली?
पंधरा हजाराचे.
साड्या किती होत्या?
फक्त पंधरा हजाराची.
थांबे, साड्या किती
तीन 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 साड्या.
कधी आणले तीन साड्या? तुला दिल्या ना? तुलाच दिल्यात ना?
ए गप्प आहे सटवे, मला साडी ही मला एकच दिली नवऱ्याने मला.
ही साडी मग आमच्या दुकानातली.
ही तुमच्या दुकानातले माझ्या माहेरची साडी.
हे असल्या खदऱ्या साड्या आम्ही इकित बी नाही.
बर मला एक सांगा किती हप्ते द्यायचे?
पंधरा हजार.
घे हा घे हप्ता घे.
हे काय बाई तू हाण नको बरं, तुला पुढे सांगतो.
हसू नको.
बसा चांगलं बसा, चहा पाणी करतो आम्ही तुम्हाला.
बरं तू माझी साडी घातली मग परत दे ना पैसे.
कसली साडी?
ही साडी मायावाली फेडूनच घेईन मी.
फेड बरं, फेड बरं, कसा फेडतोय मी बी बघते.
हा दे मग पैसे.
किती हप्ते त्याचा विचार त्याला.
हप्ते सांगितले ना एकदाच तीन हजार रुपये हप्ता, आणि हप्त्याने कपडे दिलेत
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. हम्म.
हम्म
माझ्या नवऱ्याला. क- कोणी सांगितले ते? आम्ही सांगितले द्यायला, आम्ही सांगितले द्यायला.
रोख पैसे किती दिले तुम्हाला नवऱ्यानी? रोख पैसे किती दिले ते?
दोन हजार.
मग तुला लाज वाटते का? लाज वाटते तुला? हप्त्याने देतो साड्या इथं.
आणि ती बी बाई माणूस असताना इथं यायला लाज वाटते का?
हा आला तर आला, आमच्या दोघींच्या मध्ये बसलं ह्यो माणूस आहे काय ह्यो असला?
वाटते का लाज?
तो हप्त्यावाला त्याच्यामुळेच पडाला.
हा
<laughs> ते गेला, त्यो गेला, आता तू आला.
हम्म
तो नवरा कुठे मला सांग.
मला नाही माहिती कुठे गेलं.
मा नवऱ्याची तुला काय करायची?
तो तो आला बाडखोता. हो.
त्यो त्यो बार खाऊ येऊ नाही तर कोणी येऊ.
तू कस काय माझ्या नवऱ्याला भाडखाऊ म्हणतो? कस काय माझ्या नवऱ्याला भाडखाऊ म्हणतो? हा काय पैसे कुठे घेतले?
पैसे घेतले तरी का?
म्हणजे हप्त्यावर कपडे घेतले म्हणून.
हप्त्यावर कपडे घेतले तर.
कोण देतो हप्त्यावर कपडे?
अरे तुमची तर हप्त्यावर द्यावं का नाही?
तुम्हाला कोण द्यायला लावले ते? कोण द्यायला लावले तुम्हाला पैसे दा?
आम्ही म्हणलो होतो दोघी, म्हणलो होतो दोघी.
हा म्हणजे तीन साड्या घेतले, सात ड्रेस घेतले. वा रे वा.
काय ड्रेस काय आम्हाला काय हे करायचे होते? काय उभा पोशाख करायचं होतं काय गावाला? हा करायचं होतं का उभा पोशाख? जास्त लाडात यायचं नाही, त्यामुळे आमच्या घरी यायचं नाही.
आमच्या पालंगावर उठ बाजीन उठायचं काय? होय पुढं
पैसे दे बाई.
ए आमची बाज मोडल्या भरून घेईन मी.
कुठून कुठून पैसे द्यायचे? पैसे कुठून द्यायचे? उठून आलं वर तोंड करून पैसे मागायला. उठ तिथून,
नाही उठणार. पैसे दे.
घे तिथून चप्पल काढ. कुठून द्यायचे तो पैसे इथून? नवरा आहे का आमचं?
आमचे पैसे.
नवरा जेव्हा असेल ना तेव्हा यायचं.
अरे तुझ्या आईचा नवरा तुझ्या आईला.
ए तोंड सांभाळायचं मारी ना त्यानी.
ही कुलूप दिसते की कुलूप? ही जर डोक्यात घातला ना माणूस बेशुद्ध पडतो.
तुम्ही नेमकी दोन्ही बायकात का त्याची?
ओ शेट लय लांब
हा उधार नाही घालतो कपड्याची.
भेटल्यावर दिसतंय.
हा भेटली त्यांची किराणा आहे.
आता तुमचं काय ग थोडं इथं?
आता किराण्याचं
घ्या मग, काय अडचण नाही.
निघा तुम्ही आता.
बस नाही लगेच पैसे
कुठं गेले मालक तुमचे?
अं,
देतात ते.
देतात का?
या ना बसा.
हा
म्हणजे यांच्याकडे मालकाने यांच्याकडे दिले का?
नाही रेड आहेत त्यांच्याकडे, खसा खसाच देतात. हा विषयच नाही.
असं आहे का?
जा, तुमचं झालं ना काम, निघा.
म्हणजे काय टेन्शन नाही आल्या सरस म्हणायचं.
हा आले सर तर पैसे भेटून जाते हो.
अरे तेवढं बरं आहे.
ही कुलूप ठेवू काय हातात मग?
अरे पहिलाच टाइम आहे माझ्या इतक्या रोख लगेच भेटतात म्हणलं.
धरा पाणी बिणी प्यायचं काय?
नाही पाणी तसं घेतलंय दुसरे कुठं आलो उधारी
बरं जाऊ द्या मग.
नाही चहा पाणी घ्यायचं असन तर देतो आम्ही.
घेऊन. नाही त्याचा किराणाच माझा आहे म्हणल्यावर चहा पाणी केल्याने तरी काय अडचण नाही, पण चला आता ना काय बसला तर बसा.
बरं मग कॉफी घेणार का चहा घेणार का काय घेणार?
हा.
नाही तसं आहे ना, मी दूध घेत असतो, मलाही बाकीचं चालत नाही, मला काहीच नको.
बर मला काय म्हणायचं होतं, तुम्ही कशासाठी आलता तो?
आपली किराण्याची उधारी
बरं किती होती हो?
हा
काय नाही जास्त काय नाही, एक पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार होती बाई.
फक्त मग तुम्हाला कशी पाहिजे, रोख का म्हणजे
हा
ऑनलाईन पाहिजे.
ऑनलाईन पाहिजे का कॅश पाहिजे?
नाही नाही, म्हणजे तुम्ही कशी दिली तरी चालेल मला,
हा हा
बरं बरं, पंचवीस हजार बाकी बाई.
फक्त पंचवीसच आहे, जास्त नाही.
मग आम्ही ऑनलाईन जास्त देत नाही हो, कॅशच देतो जरा.
असं आहे का?
हम्म
हा चालतं, काय मोजून घ्यायचा त्रास होईल मला फक्त.
हम्म, फक्त मोजावं लागतील,
हा
का तुम्हीच मोजून देणार?
आम्हीच मोजून देतो की.
त्या मग मी तशीच नेतो.
हा आम्ही बी देतो मोजून एक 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 नोट.
एक एक जण देतं काय?
हा
असं आहे का?
दे बाई, तू पहिलं नोट दे.
किती के किती मिटावता?
आता सध्याला दोन हजार रुपये मिटव, मी तीन मिटवते, तू दे दोन, दे दोन.
आता दोन गेलेत. हा का? एक दोन.
हा
एक दोन तीन.
अयो, मस्त उधारे चालले
हा अजून किती घ्यायचे
हा मग
म्हणजे माझच खाऊन एवढी उधारी रोख.
तो? हा
तू आम्हाला विचारून पैसे दिले ते का? अरे, ब- किराणा दिला होता का? का आम्ही आलो त्या दुकानात किराणा घ्यायला?
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला अशी उलशी एवढीशी लाज नाही?
अगं बाई बाई, स्वागत स्वागत स्वागत.
तू आणला का इथे रोख द्यायला?
बया
हा अरे लाजा वाचू दे
हेच नवरा आहे ना तुमचा?
हा
आहे का?
हे आता हे कुणाच्या डोक्यात घालू मी?
हा, आता सरका बाजूला तुम्ही. आता कोणाच्या नाही, आता तू तो डोक्यात
घाला म्हाताऱ्याच्या डोक्यात.
आता तुझ्या डोक्यात घालून घे.
नाही जीवच घेईन तो.
ही डोक्यातच घाली
हा
घाल बरं, घाल बरं, घाल बरं.
बोलायचं नाही.
म्हणजे
ए म्हाताऱ्या बाई, भांडतो का?
माझ्या बायकोला हाणतो म्हणजे
खाली
बस खाली, ते बस खाली.
दे पैसे, पैसे दे पैसे.
खाली बस, इथं रोख द्यायला ठेवलेत काय बायका वय रे?
तुझ्या बायकाने आमच्या पर हाणून हाणून पीठ पाडले आणि भाड
हा
तुझ्या बाई आम्ही मार खाऊ का?
पैसे घेऊन पळतो.
हा
मी कुठे पैसे घेऊन पळालो?
अरे
आमचे पैसे कोण देईन?
कोण द्यायचे पैसे? कपडे काढ, चल पैसे
कोण देईन पैसे?
त्या दोघींनी दिलं ना, ए, तू पैसे दिले ना
यांचे कपडे काढून.
ही साडी घेतली होती ना, दी काढून.
हा चल कपडे काढ.
अरे काय लाज लज्जा शरम फिरम वाटते का नाही? बायाच्या अंगाची साडी फेडून घेतो, तुला काय आवा हाय का काय?
अरे नंतर दे ना, नंतर दे ना.
आणि तो हप्ते फिटले नाही का अजून?
मी म्हणतो नाही पैसे तर
हो तिकडं.
गाडी गाडी ओढून नेला आता मी गाडी.
तेव्हा ती साडी माघारी त्याची.
ए, तू गाडी उडून मी
ओढ गाडी निघ इथून.
ए, जा.
ए, तू घरातला
त्याला का मार कमी पडलाय?
अरे
किराणा भर.
मी किराणा
पैसे द्या तुम्ही,
चल हाड.
मारणार
बेकारागत पैसे माग.
हा सांग, कपडे चल काढ पाटकेस, चल कपडे काढ पाटकेस.
हं?
सांगतो.
घेताना गोड वाटलं तुला, पैसे दे, चल दे पाटकेस.
काढ कपडे, काढ कपडे, काढ कपडे. पाच
बक्की जरा
काढ काढ काढ
पाच लाखाची गाडी
बक्की
कपडे काढ.
घेतली पाच.
बक्की काय नवरा बघ. अगं चुंदरी आहे जरा सांभाळ आपल्या नवऱ्याला.
अय, गोबड तोंड आहे, तू नीट राहायची. काय म्हणते?
आय, तू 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 तू
तुझाच नवरा, तुझाच नवरा, तुझा
हा, यांची भांडण.
मला काय काय आता
मग त्यामुळे त्यामुळे झालं सगळं.
अगं अरे तुला कोणी सांगितलं होतं दुसरी करायला? कोणी सांगितलं होती? हा कोणी सांगितलं दुसरी करायला?
मामा झालं.
आणि बाई हे काय तू जादू टोना करायला गेलता का आमच्यावर?
अयो हे
तिसरीचा मळवट येतो तिसरीचा, तिथून बी माया गुलाल ती आपलं कुंकून तीन सगळं
याने लग्न केलं काय ते सर?
बोला आता.
माझ्याकडून नेलंय.
अगं ह्याचा सगळा सगळा दोष याचा, सगळा दोष याचा.
तुला जाळ झालं तो हे ग मारून टाकला, याच्यामुळेच झालंय सगळं.
अरे तू माझी लाड, अयो, अरे तू माझी प्रेमाची ए.
हो तिकडं.
आता जर जास्त बोला ना कापी ना उभा.
पैसे दे, पैसे घ्या.
भेटते रोख
पैसे
हा मार खाल्लाय माझ मस्त.
सगळे पैसेच आहे तिथं.
आता गाडी जोडून घेतो गाडी.
पैसे
हे हात लावा
गाडीला हात लावा सांगते मग.
माझे
तुम्हाला सगळं नेऊन टाकून त्याच्यात.
ए
साडीचे पैसे
हम्म,
भाऊ पैसे किराण्याची.
देऊ काय किराणा आणि कपड्याचे पैसे अजून
त्या हप्ते आलेले घे इकडं मधी.
तुला आता
देऊ काय?
ए गाडीचे पैसे कोण द्यायचं?
आतापर्यंत आतापर्यंत भेलो आम्ही, आतापर्यंत मार खाल्लाय.
हा काय करता, कायच करता?
आता तो ह्या नवऱ्याचा आहे ना. हा
या माणसाने माझा पदर वाढला.
सगळे आयो, इकडे इकडे पटकन.
माणसाने
अयो, इकडे या पटकन. अयो, अयो, हिनं पाण्याताईचा पदर ओढला यांनी.
ए, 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 कोण रे तुम्ही? कोण रे तुम्ही? कशाला आला? थांब थांब थांब, कशाला आला?
असताना तू
हप्ता
बायांच्या अंगावर वाटतं तुझं धर तू त्याला धर, तू त्याला धर.
कोण आहेस? तू कोण आहेस? हा, मी धरलंय.
अहो हप
अजून कुठे कोण आहे कुणी?
तू त्याला धर. मध्ये धर.
मला नको. बाया माणसं बाया
अहो
मला
माणसं बघून येता काय तुम्ही? इकडे खाली खाली खाली.
काय केलं काय केलं माझ्या माझ्या
हाना, हाना, हाना,
सोमा कोण आहे सोमा?
मारा यांना, हा?
हाना, हाना,
अरे ह्याने माझ्या बायकोचा पदर ए, जे इकडे हाना हाना
हाना, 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 हाना.
हाना, मध्ये घे, हाना.
पैसे पैसे पैसे.
हाना, हाना, हात ठेवा.
बाया माणसं बघून उधारी द्यायचा का होय?
मी दमले बाई.
म्हणलं दमले बाय मारू मारू.
हा,
चांगले कुदळायचे ना
हा?
आज माझे हात
आम्हाला आवाज देता आला नाही होय तुम्हाला?
अरे म्हातारा झालाय ना तू.
मग
अरे याला याला म्हणत्या डोकेली की लो- लो- लोकाचं खायचं बुडवायचं, लोक वरून हाणायची.
ऐ, तू परत आलास काय?
नक्की
एवढी अक्कल तुमच्या याच्याकडून शिकलं पाहिजे.
अरे हो, तू तिकडे चल.
गडी गडी माणसं बघून पैसे वसुल्या का बायाकडे वसुल्या?
हा? शहाणा झाला काय? एकट्या पोरी बघून छेडता
हा?
हा?
बाई त्यांना.
गाडीत हिंडतो आणि बघ.
ओय, ओय, तिकडे जा.
ए, इकडे गाडी देतो, इकडे.
चा
गाडी दाखवते तुझी.
हम्म?
गाडी येतोय. अरे एवढ्या चांगल्या माझ्या सोन्यासारख्या बायका असताना पैसे मागतात मला.
उधारी वसुली आम्ही आहेत ना, आ- ऐ, अरे आम्ही आहेत ना वसुली द्यायला. हा, आणि तुम्हाला मागितली का पैसे?
हा
मग कोणीच नव्हतं इथं.
एकट्या पोरी बघून लागली.
हाणायचे ना का तुम्ही त्यांना?
लय हाणायची मग
आवाज द्यायचा ना आम्हाला, ओरडायचं ना जरा जोरात.
थोडीच झाली जरा, हात जरा थोडेच मुलायम झाले.
कसं होय, अशा सोनं असल्या पाहिजे.
हा ना, माहित लय हे झाले.
बरं नाही नाही,
ये रे, तुम्हाला बी अंगणात घेते या.
बसा बसा.
बरोबर जाऊ दे ना.
हा?
राहिलेलं काम कोण करणार आहे?
ठीक आहे आमचा पैलवान.
यांनी आणलं काय
मला ना ताप आला.
जा तेवढं धुणं धुवून या माझ्या वाटेच.
होतं?
आणि माझ्या वाट्याची फरशी पुसून घ्या बरं का, मी तर लाडाची आहे तुमची.
मी मी लाडाची आहे ना,
ए बाई, मी लाडाची ना.
मी लाडाची.
एक काम करतो, तिसरी आणतो तुम्हाला दोघीला मदतीला होऊन जाईल, म्हणजे तू बी काय करू
कोण लाडाचं आहे सांगा.
ह्याचा जर केला अजून बायको, अजूनच बायको आणायची, अजून बायकोच आणायची.
अरे मग आता मला तुम्ही फरची धुवायला लावता, भांडी घासायला लावता, तुम्हाला पटतं का?
चला तुम्ही घरात,
हा?
दोन बायका पाहिजे होते ना तुला.
चला घरात, घे घरात.
अरे तिसरी आणतो की काम, अरे काम
तांगडा
आणि तिसरी, आणि तिसरी.
करू लागायचं होईल तुम्हाला.
याला म्हणतात दोन बायका फजिती ऐका.
फजिती ऐका. मला होतं डोक्यात बरं का, पण आता हे बघितलं पोराचं म्हणजे ते कॅन्सल केलं. आता आता हे आता एवढा तमाशा झाल्यावर पुढं काय आपल्याला तलपच नाही.
कोणत्या वयात?
अरे आपलं चला म्हणलं तुझ्या मदतीला, आता हे नाही हाकायला कुठं जायचं?
माझ्या मदतीला तुम्ही आहे, माझ्या वाट्याचं काम करायला तुम्ही आहे, दुसरीची गरज नाही. कळलं का? नाही तर त्याची काय हाल आहे बघितलं ना.
तुम्ही फरची भांडी झाडून. हा.